तंबाखूजन्य पदार्थावरील बंदी ही केवळ विक्रीपुरती न घालता ही बंदी तंबाखू पिकवण्याबरोबरच त्यांच्या उत्पादनावरही घालावी, अशी मागणी कोल्हापूर जिल्हा पानपट्टी असोसिएशनच्या वतीनं पत्रकार परिषदेत करण्यात आली. सर्व पानपट्टी व्यावसायिक हे कायद्याच्या चौकटीत राहून पानपट्टी व्यवसाय करण्यास बांधील असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. राज्य शासनाकडून गेल्या बारा वर्षापूर्वी सुगंधी तंबाखू, सुगंधित सुपारी आणि गुटखा या तंबाखूजन्य पदार्थांच्या विक्रीवर बंदी घालण्यात आली आहे. मात्र तंबाखूजन्य पदार्थांवरील ही बंदी केवळ विक्रीपुरता न घालता ती तंबाखूचं पीक पिकवण्याबरोबरच त्यातून निर्माण होणाऱ्या अन्य उत्पादनांवरही घालावी, अशी मागणी कोल्हापूर जिल्हा पानपट्टी असोसिएशनच्या वतीनं या असोसिएशनचे कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष प्रवीण राजोपाध्ये यांनी आज पत्रकार परिषदेत केली. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व पानपट्टी व्यावसायिक कायद्याच्या चौकटीत राहून व्यवसाय करण्यासाठी बांधील असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. यावेळी या असोसिएशनचे उमेश ठोंबरे यांच्यासह पदाधिकारी आणि पानपट्टी व्यावसायिक उपस्थित होते.